Thane महापालिका कंत्राटी कामगारांनी रविवारी ठाण्याच्या खोपट येथील बाटा कंपाऊंड परिसरातील घंटागाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन केले. यामध्ये समान काम समान वेतन, निवास व्यवस्था, वैद्यकीय सुविधा आणि इतर मंजुरी लाभ मिळावेत अशा विविध मागण्यांसाठी या घंटागाडी कर्मचाऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या झेंड्याखाली आंदोलन केले. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ठाणे शहरात घंटागाडीमार्फत विविध गृहसंकुलातून कचरा संकलन करण्याचे काम घंटागाडीवर कार्यरत असलेले कर्मचारी करत असतात. मात्र या कर्मचाऱ्यांना सुरक्षेची कोणतीही साधने ठाणे महानगरपालिका देत नाही. तसेच समान काम समान वेतन, भत्ते आणि कायदेशीर सुविधा मिळत नसल्याचा आरोप या घंटागाडी कर्मचाऱ्यांनी केला आहे. या कंत्राटी घंटागाडीवर कार्यरत असलेल्या कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार पगार देणे बंधनकारक असताना सुद्धा त्यांना त्याच्यात कपात केली जाते. भविष्य निर्वाह निधी तसेच ई एस आय सीची रक्कम जमा न होणे आदी गंभीर बाबींकडे शेतकरी कामगार पक्षाने लक्ष वेधले. विशेष म्हणजे या घंटागाडीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याला कामावर असताना दुखापत झाली. त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या कामगाराच्या पत्नीचे करोना काळात दुःखद निधन झाले आणि त्यातच कामावर असताना दुखापत झाल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याने त्यांना उपचारासाठी पैशाची चणचण भासत आहे. त्यासाठी त्यांची मुलगी वणवण मदतीसाठी फिरत आहे. मात्र तिच्या मागण्यांकडे ठाणे महापालिका प्रशासन तसेच संबंधित ठेकेदार दुर्लक्ष करतायत. जर या कामगारांना ई एस आय सीची सेवा मिळत असती तर या कामगाराचा खाजगी रुग्णालयातील उपचार खर्च वाचला असता. शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती केले की या कामगारांवर दयादृष्टी दाखवा व कमीत कमी त्यांना सुरक्षेची साधनं, ई एस आय सीची सेवा व समान काम समान वेतन या मागण्या त्यांच्या मान्य करा, अशी विनंती देखील कामगार पक्षाने केले. या आंदोलनामध्ये असंख्य कर्मचारी सहभागी झाले होते.
मागण्या त्यांच्या अनेक आहेत. आता मध्ये कं काही कंट्रॅक्टिंग कामगारांना नरेश, आताचे नवीन खासदार नरेशजी म्हस्के म्हस्के साहेबांनी त्यांना कायमस्वरूपी केलं, तिथे भेदभाव झाला. कामगार जे जे अनेक वर्ष कंट्रॅक्ट कामगार हे उदाहरण आहेत, त्यांना कायम का नाही केलं? याचं पाप कोण, का जबाबदार कोण, त्यांनी काय वाईट केलं, त्यांना कुठे कमी पडले? हे दुसरी गोष्ट. आता राहिलं कामगारांना त्यांच्या सुविधा भेटल्या पाहिजे, या भेटत नाही आहे. महानगरपालिकामध्ये पैसे नाही आहे की महानगरपालिकेला द्यायचं नाही आहे, काय कुठल्या राजकीय पुढाऱ्यांना हे आ आडून ठेवलेलं आहे?
आता तर राहिला या मुलीने आता जो विषय मांडला तिच्या प्रश्नाचा, आज ती मुलगी आहे, एक मुलगी काय काय तिचं वय किती, आज कॉलेजला शिकते, तिने पैसे कुठून आणायचे? आज तिने तिच्या एज्युकेशनला जे जमा असतो पैसा तो तिच्या वडिलांच्या खर्चाने वापरला गेला. हे नेत्यांच्या ठाण्याच्या दळबद्री नेत्यांचं दुर्भाग्य आहे, त्यांचं पा यांना लाजापण वाटणार नाही या मुलीने कसे पैसे दिले. आणि ही मुलगी अनेक नेत्यांच्या दरवाज्यात गेली पण कोणीही मदत केली नाही. म्हणजे ह्या नेत्यांना काही राहिलं नाही आता. आता राहिलं दहा लाखाच्या मेडिक्लेमची मागणी मी दोन हजार शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने दोन हजार तेवीसपासून मागणी केलेली आहे. त्याचं उत्तर ना एकनाथ शिंदे साहेब देऊ शकलेत, ना ठाण्याचे खासदार देऊ शकत, ना एकाचे आमदार बी जे बी जे पीचे आमदार संजय केळकर जे कामगार मित्र म्हणून स्वतःला छाती ठोकून पुढून पुढे येतात, त्यांचंही तोंड बंद आहे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आणि आयुक्त साहेबांची एकच बोलणं असतं, माझ्या हातात काय, ज्याचा सरकार ते काही करत नाही आहे. म्हणजे आयुक्त खरं बोलतात की बाबा हे नेते पुढे येतच नाही आहे, तर ज्यांची मी नावं घेतलेली आहेत. आता राहिलं आता या कामगार आता म उद्या जर महानगरपालिकेमध्ये काम करणारा कंट्रॅक्टी कामगाराला समजा उद्या काय इजा झाली काही झालं तर मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो, उद्या त्यांचा काही कमी असतील तर त्याला जबाबदार एकनाथ शिंदे साहेब असतील एक, मग इकडचे आमदार संजय केळकर, दे परत त्यांचा दुसरे आमदार निरंजन डावखरे भाजपचे दोन, हे दुसरे मंत्री प्रताप सरनाईक आणि आता नवीनच खासदार झाले ते. कारण की ठाणे महानगरपालिकेमध्ये ही गोल्डन गँग अख्खा ठाणे महानगरपालिका लुटत आहे, स्वतःची तिजोरी भरत आहे. आज त्यांचे बंगले जाऊन बघा, आज त्यांच्या बंगल्यामध्ये ह्या कामगार जगू शकतात. त्यांचे एक बंगला विकला ना त्यांचं आयुष्य बनू शकतं, पण त्यांनी सगळ्या त्यांच्या टोळीवर त्यांच्या टाळूचं लोणी खाऊन एवढे बंगले बनवलेले आहेत. पण आज त्यांना द्यायची वेळ येते तर हात बांधलेले आहेत, हाताला लफवा मारलेला आहे. आज त्यांना काय प्रॉब्लेम मला कळत नाही. आमची मागणी सोपीच आहे, सा कमीत कमी तुम्ही त्यांना मेडिक्लेम तरी द्या. म्हणून माझं म्हणणं आहे की आता आता आश्वासन, आता नवीन लॉलीपॉप काय देतात ते आता मला बघायचं आहे की आता नवीन लॉलीपॉप येईल. आता पण गाजर दिले वाटले खोटं बोलून काहीतरी नवीन काहीतरी खोटं आता आलं. आता मी लॉलीपॉप बघतोय, शिंदे साहेब किंवा बी जे पी काय आता लॉलीपॉप देते की बाबा आता त्यांच्यासाठी काय करते आता बघायचं आहे मला.
लागले घंटागाडी वाहन चालक अमृत एंटरप्राइजेस. खरं तर ठेकेदार आणि महापालिकेचा हा करारनामा आहे, त्यामध्ये कामगारांना ह्या सुविधा दिल्या जातात. ही रक्कम म्हणजे बोनस ज्या प्रकारे आठ पॉईंट दिला जातो त्या हिशोबाने इतर सुविधा सुविधा आहेत, टक्केवारी हिशोबाने जी रक्कम आहे त्या हिशोबाने कामगारांना ह्या सुविधा मिळत नाहीत. यामध्ये वर्कमॅन इन्शुरन्स पण आहे, पण ही आत्तापर्यंत वर्कमॅन इन्शुरन्स कंपनी आहे, ही रक्कम कोणत्या कंपनीची कोणत्या कंपनी कामगार इन्शुरन्स काढला आहे ह्याची कोणालाही माहिती नाही आहे. मग ही रक्कम जाते कुठे? अशा ह्या प्रकारे शेहेचाळीस टक्के लिव्हमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि याच्यामध्ये अनेक मुद्द्यामध्ये कामगारांचे पैसे ठेकेदारांनी हजम केले आहेत. ठाणे महापालिकेने लेखी उत्तर दिलेलं आहे की सदर पूर्ण रक्कम आम्ही ठेकेदार अदा केलेली आहे. याचा सरळ होतो की ठेकेदार कामगारांची फसवणूक करतोय, भ्रष्टाचार करतो. ह्या रकमेमध्ये ही हक्काची कामगारांची रक्कम ठेकेदार हजम करतोय. आज कामगारांना मेडिकल सुविधा नाही आहेत. अत्यंत दुःख वाटतंय की ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री असताना, नगरविकास मंत्री असताना जर अशा कामगारांमध्ये अत्याचार अन्याय होत असेल, कामगारांना मेडिकल सुविधा नसतील, ही शोकांतिका नाही आहे का?
आज ठाणे नगर नगरविकास मंत्री आहेत ठाण्यामध्ये, हे असताना कंत्राटी कामगारांना सोयीसुविधा का मिळत नाही आहेत, हा मोठा प्रश्न आहे.
मागणी काय तुमची?
आता सगळं तर कामगारांना मेडिकल सुविधा लवकरात लवकर चालू कराव्या किंवा ई एस I सुविधा चालू कराव्या, जेणेकरून कामगारांचा लाभ होईल. आज असे अनेक कामगार आहेत ज्यांना मेडिकल सुविधा बिलकुल नाही आहेत. आज रस्ते सफाई झाडू खाते काम करतात, रस्त्यावरती झाडू मारतायत, त्यांना ॲक्सिडेंट झाला किंवा काय झाला, त्यांचा तर रस्त्यावरती म्हणजे मरण तिथं आहे त्याला.
मी ईशा मोहन मंडल, कंत्राटी कामगार, मोहन मंडलची मुलगी. माझी आई नेट अ, कोरोनात वारलेली आहे आणि मी एकटीच आहे घरात. पप्पांचं ऑन ड्युटी असताना एक अ, घातक हे झालेलं, त्यामुळे त्यांचं लेगामेंट इश्यू आणि त्यांना इंटरनल इंजुरीज झाले. गेले अठरा दिवस ते नेक्सस हॉस्पिटल रघुनाथ नगर इथे ॲडमिट आहेत आणि त्यांचं बिल लिटरली खूप होत चाललं आहे आणि मेडिक्लेम नसताना किंवा ई एस आय सी नाही आहे, त्यामुळे सगळं बिल मी स्वतः भरते आणि माझ्याकडे आता लिटरली काहीच उरलेलं नाही आहे. मी माझ्या अख्ख्या कॉलेजची फीस, माझं नेट करिअरचे जे मी जमा केलेले पैसे सगळे मी टाकून झालेली आहे आणि त्यांचं लेगामेंटच्या ऑपरेशनसाठी मला अजून तीन साडेतीन लाखाचा खर्च आहे. सो माझी हीच रिक्वेस्ट आहे की टी एम सी किंवा कॉ कॉन्ट्रॅक्टर त्यांनी त्यांचं खर्च घ्यावं, कारण ते ऑन ड्युटी त्यांना इंजुरी झालेली आहे.